अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, दत्त जयंतीनिमित्त जो अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ सुरू झालेला आहे नऊ डिसेंबर पासून, त्या सप्ताह काळाचा आज सहावा दिवस आहे. उद्या सातवा दिवस असणार आहे. उद्या श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची समाप्ती असणार आहे. आता समाप्ती म्हणजे उद्या फक्त शेवटचे अध्याय वाचून होतील आणि तशीच पोथी झाकून ठेवायची आहे आणि त्याचं जे काही उद्यापन आहे पारायणाचं ते आपल्याला सोळा तारखेला सोमवारी करायचं आहे. आता दत्त जयंती नेमकी कधी आहे, खूप लोकांना प्रश्न पडला आहे, कारण की दोन तार दोन दिवस ही पौर्णिमा तिथी आलेली आहे दत्त जयंतीची. म्हणजे आज चौदा डिसेंबर आहे, चौदा तारखेपासून चौदा तारखेला संध्याकाळी सुरू होईल आणि उद्या दुपारपर्यंत ती असणार आहे. त्यामुळे दत्त जन्मोत्सव आपल्याला हा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रविवारी साजरा करायचा आहे, दुपारी ठीक बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी. पण काही काही दत्त मंदिरांमध्ये आजच संध्याकाळी कोणी कोणी साजरा करणार आहे दत्त जन्मोत्सव किंवा दत्त जयंती. तर आपला जो आजचा विषय आहे व्हिडिओचा तो म्हणजेच काय की आपल्याला उद्या दत्त जयंतीनिमित्त आपण तसं पाहायला गेलं तर भरपूर अशा गोष्टी आपण दत्तांच्या चरणी अर्पण करणार आहोत. प-, पंचपक्वान्न असेल, नैवेद्य असेल किंवा, अ, विविध प्र-, फुलांची आरास असेल, फूल, हार, अ, नारळ, खडीसाखर, भरपूर अशा गोष्टी आपण अर्पण करणार असू. तर त्याच्यामध्ये आपण या सर्व गोष्टींमध्ये एक अशी एक गोष्ट आहे जी आपल्याला इतकी मौल्यवान वस्तू आहे जी आपल्याला दत्तप्रभूंच्या चरणी उद्या अर्पण करायची आहे, प्रत्येकाने अर्पण करायची आहे. एवढी ती मौल्यवान वस्तू आहे जी पैशाने सुद्धा विकत घेता येणार नाही, अशा प्रकारची ही गोष्ट असणार आहे जी आपल्याला दत्तप्रभूंच्या चरणी अर्पण करायची आहे. पण ती प्रत्येकाला अर्पण करता येईल अशा प्रकारची ही वस्तू असणार आहे. तुम्हाला पण उत्सुकता लागली असेल की अशी काय गोष्ट आहे जी मौल्यवान पण आहे आणि प्रत्येकाला ती अर्पण करता येईल अशी कुठली गोष्ट आहे, तर नक्कीच त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. उद्या दत्त जयंती आहे, पण त्याचे जे काही वेध आहे ते आजपासूनच लागले आहेत सगळ्यांना. ती तयारी ते केंद्रामध्ये मठामध्ये जी काही तयारी आहे पारायणाची उद्या सांगता होणार आहे. त्यामुळे जे घरामध्ये पण तयारी लागली, कोणी कोणी घरामध्ये सुद्धा पारायणाला बसलेले आहेत. तर त्याप्रमाणे आजच तुम्हाला दत्त जयंतीच्या दत्त जन्मोत्सवाच्या सगळ्यांना भरभरून मी शुभेच्छा देते, कारण की उद्या पण मला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे घरामध्ये, त्यामुळे उद्या व्हिडिओ येईल नाही येईल किंवा लेट पण येऊ शकतो. त्यामुळे आजच तुम्हाला शुभेच्छा माझ्याकडून. आणि दत्तांचरणी हीच प्रार्थना करेल की सगळ्यांवरती दत्त महाराजांची कृपादृष्टी सदैव राहावी, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी दत्त महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, सांगायची गोष्ट अशी की आता तुम्हाला माहिती आहे की काही काही जे दत्त मंदिर आहेत, खूप लोकांना प्रश्न पडला आहे की बा दत्त जयंती नेमकी कधी आहे. तर दत्त जयंतीची जी काही पौर्णिमा तिथी आहे ती आज चौदा डिसेंबर शनिवार आज संध्याकाळी बरोबर ती, अ, सव्वा चार साडेचारला किंवा पावणे पाच वाजता ती सुरू होणार आहे. आणि त्यानंतर ती, अ, संध्याकाळपासून पूर्ण रात्र आणि उद्या जे पंधरा तारखेला पंधरा डिसेंबरला रविवारी दुपारी ठीक अडीच वाजता ती म्हणजे दोन वाजून बत्तीस का तेहतीस मिनिटांनी ती पौर्णिमा तिथी संपणार आहे. पण आपणास आपल्या माहिती आपल्या स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे आपण उदय तिथीला जास्त महत्त्व देतो, त्यामुळे उदय तिथीनुसार पंधरा नोव्हेंबरला ठीक दुपारी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरामध्ये आपण दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आणि दत्त ज दत्त जयंतीचा किंवा दत्त जन्मोत्सवाचा जो काही उपवास आहे तो आपल्याला उद्या पंधरा तारखेला रविवारीच करायचा आहे. कोणी कोणी आज करत आहे, कॅलेंडरमध्ये खूप गोंधळ झालेला आहे यंदा. पण सांगू इच्छिते तुम्हाला आपल्या मार्गाप्रमाणे, आपल्या सप्ताह काळाप्रमाणे उद्या सातवा दिवस असणार आहे सप्ताहाचा. उद्या फक्त सांगता होईल आणि उद्यापन आपलं सोमवारी होणार आहे. आणि अजून एक सांगू इच्छिते, ज्यांनी कोणी एकवीस दिवसांच्या पा एकवीस अकरा सात पाच तीन ज्या सेवा संकल्पयुक्त सुरू केलेल्या आहेत, इतर सेवा ज्या सुरू केलेल्या आहेत संकल्पयुक्त, त्याचं उद्यापन देखील तुम्ही जे काही आहे ते सोमवारीच करा. कारण की उद्या दत्त जयंतीनिमित्त दत्त भक्त जे आहे ते उपवास करत असतात, दत्तप्रभूंचा देखील उपवास असतो. त्यामुळेच आपण उद्या फक्त फराळाच्याच आपण जे काही गोष्टी आहेत ते दत्त महाराजांना, दत्तप्रभूंना अर्पण करायचे असतात. तर आता आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची, जे कोणी दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमाला जे सत्यनारायण पूजन घरच्या घरी करतात त्यांनी आज संध्याकाळी प्रदोष काळामध्येच करायचं आहे. आणि आज म्हणजे तुम्ही चार वाज चारच्या नंतर तुम्ही प्रदोष काळापर्यंत तुम्ही सत्यनारायण पूजन करू शकता. ज्यांना कोणाला आज संध्याकाळी शक्य नाही ते उद्या दुपारी अडीच वाजेपर्यंत श्री सत्यनारायण महाराजांची पूजा करू शकता, पोथी वाचू शकता. तर या सर्व गोष्टी झाल्या. आता मेन मुद्द्याकडे येऊया. तर आता आपण उद्या दत्त जयंती आहे, दत्त जन्मोत्सव आहे. भरभरून लोकांनी विचार केला असेल की उद्या दत्तप्रभूंना आपण ह्या वस्तू अर्पण करायच्या, हार, फुले, फळं, नारळ, खडीसाखर, पंचपक्वान्न असेल, मिठाई असेल, केळी असेल, फळं असेल, मोठमोठ्या पुष्पगुच्छांचा हार असेल, फुलं असतील, वेगवेगळ्या चाफा वगैरे सगळ्या गोष्टी आपण अर्पण करायची आपण इच्छा व्यक्त केली असेल की आपण ही तयारी करू, ती तयारी करू. पण मी एक सांगू इच्छिते, त्या सर्व गोष्टी तर तुम्ही कराच करा. अन्नदान पण उद्या करा. अन्नदानाला जर नाही जमतं तर अन्नदानाला केंद्रामध्ये, मठामध्ये पैसे द्या, तिथे सुद्धा देणगी स्वीकारली जात आहे, तिथे तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता. ह्या सर्व गोष्टी तुम्ही करा, मी त्याला काही नाही म्हणत नाही, त्या करा. त्या तुमची यथाशक्ती, तुमच्या म्हणजे तुमची भक्ती आहे, तुमच्या तुमची दत्तप्रभू स्वामी समर्थांप्रती तुमची श्रद्धा आहे जी तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही ती अर्पण करता. पण मी एक सांगू इच्छिते, ह्या गोष्टी करा, पण मी एक सांगू का तुम्हाला, जे काही तुम्ही उद्या दत्त जयंतीनिमित्त हार, फळे, फुले, पंचपक्वान्न, फुलांची आरास असेल, फुलं असेल, माळा, पुष्पमाळा, ज्या काही चाफ्याचं फुल असेल, महागड्या महागड्या गोष्टी असतील, तुम्ही त्या उद्या दत्तप्रभूंच्या चरणी अर्पण करणार असाल. पण मी एक सांगू सांगू का तुम्हाला, कारण की ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ज्या पैशाने विकत घेता येतात, त्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आणि फक्त दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थांच्या चरणावरतीच राहणार आहेत आणि त्या चरणापर्यंतच पोहोचणार आहेत. दत्त महाराज ते स्वतःच्या सोबत घेऊन जाणार नाही आहेत किंवा सोबत घेऊन राहणार नाही आहेत. तर त्या ज्या वस्तू आहेत ज्या आपण त्यांच्या चरणी अर्पण करतो आहे त्या फक्त त्यांच्या चरणीच राहतील आणि तिथून त्या परत येतील. नैवेद्य ठेवा, तिथून तो परत येईल, कोणीतरी तो ग्रहण करेल. किंवा तुम्ही फुलं, हार, फळं, नारळ काही पण ठेवा, ते सगळे काही गोष्टी परत येतील. किंवा दुसऱ्या दिवशी ते फुलं, हार शिळे झाली म्हणून काढून टाकतील, ते तिथूनच परत येतील.
पण याच्यापेक्षाही जी पैशाने विकत घेता येणार नाही अशी मौल्यवान वस्तू आहे, जी गोष्ट आपल्या प्रत्येकाकडे आहे, ती आपण प्रत्येक जण आपण उद्या त्यांना अर्पण आपण करू शकतो. आपण आपल्या मनापासून दृढ भाव भक्तिभावाने जर आपण ती च-, आपण दत्तप्रभूंच्या चरणी जर अर्पण केली गोष्ट, या नक्की सांगू इच्छिते ते दत्त महाराज स्वतः जवळ नक्कीच ठेवतील. ती गोष्ट म्हणजे आहे नामस्मरण. त्यांचं जे काही नामस्मरण आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नाहीतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, दत्त बावणी आहे, दत्त स्तोत्र आहे, दत्तांची स्तुती आहे, भरपूर अशी दत्त महाराजांचे स्तोत्र मंत्र आहेत. किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या प-, पोथीचा पूर्ण एक ते एकवीस पाठ आहे, जो पूर्ण पाठ तुम्ही एका बैठकीमध्ये वाचायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे तुम्ही न-, नामस्मरण करा. या सर्व गोष्टी तुम्ही उद्या आवर्जून करायच्याच आहेत. जे एवढं जास्त तुम्ही उद्या, उद्या रविवार आहे का, त्यामुळे तुम्ही वेळेचं कारण देऊ शकत नाही. उद्या उद्या संडे आहे, सगळेजण घरी असणार आहे, त्यामुळे सहपरिवार जरी तुम्ही उद्या नामस्मरण केलं, केंद्रामध्ये, मठामध्ये, घरामध्ये करा, दिवसभर करा, जास्तीत जास्त नामस्मरण, मंत्र स्तोत्र पठण, ओम द्राम चिरंजीवे नमः या मंत्रास तुम्ही जास्तीत जास्त प-, म्हणजे नामस्मरण करा, जाप करा, होईल तेवढं उद्या जास्तीत जास्त नामस्मरणामध्ये राहा. स्वामींच्या दत्त बावणी, दत्तस्तुती, त्यांचे तुम्ही, अ, अभिषेक करणे घरच्या घरी असेल, सगळ्या गोष्टी करा. पण मी खरंच सांगते, जे नामस्मरण तुम्ही मनापासून दृढ भक्तिभावाने जे करणार असाल उद्या, पवित्र मनाने करणार, तेच फक्त दत्त महाराजांच्या सोबत ती गोष्ट राहणार आहे, सदैव राहणार आहे. आणि दत्त महाराज हीच गोष्ट जी आहे म्हणजे तुमची भक्ती, तुमची श्रद्धा, तुम्ही जी काही सेवा उद्या करणार आहात, नामस्मरण करणार आहात, ज्यांना आता भरपूर लोकांना एकवीस अकरा सात पाच तीन एवढ्या दिवसाची देखील सेवा जमलेल्या नाही आहेत, कारण की भरपूर वर्कलोड आहे, लहान बाळ आहे, अ, लग्न कार्य होते, पा-, ध-, मासिक धर्म होता, भरपूर कारणं होते, त्यामुळे ते त्यांचा हिरमोड झाला, सप्ताहात त्यांना पारायण करता नाही आलं, भरपूर लोकांचा हिरमोड झाला. त्याचप्रमाणे मी त्यांना सांगेल की तुम्ही निराश होऊ नका. उद्या एक अख्खा पूर्ण दिवस आहे तुमच्याकडे, तुम्ही दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत स्वामींचं, दत्तप्रभूंचं नामस्मरण करा, त्यांची म-, विविध मंत्र स्तोत्र पठण करा, अ, पोथी वाचा, सगळ्या गोष्टी करा. स्वामींचं ज्या काही सेवा आहे त्या सर्व सेवा उद्या करा, जास्तीत जास्त प्रमाणात करा. तेच जी गोष्ट आहे फक्त दत्तप्रभू, दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज स्वतःच्या जवळ ठेवणार आहेत आणि सदैव त्यांच्या जवळ ती राहणार आहे, ना की तुमचे फुलं, हार, फळं, नारळ जे काही आहे ते तुम्ही ठेवा, ते पण ठेवा, काही नाही, तुमची ती श्रद्धा आहे मला ठेवा, तुम्ही ठेवू शकता, पण ते फक्त त्यांच्या चरणापासून ब-, तिथूनच फक्त परत येणार आहे. कारण की असेही काही काही भक्त आहेत जे फक्त आणि फक्त काय करतात, दत्त जयंती आली किंवा स्वामी जयंती असेल किंवा कुठलाही विशेष दिवस असेल त्या फक्त त्या दिवशी फक्त नारळ खडीसाखर जाऊन तिथे ठेवतात किंवा मोठमोठे पेढ्यांचे बॉक्स नेऊन तिथे ठेवतात. ते मी एक सांगू इच्छिते, दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना एवढी ह्या गोष्टींची आस नाही आहे. ह्या गोष्टी त्यांना या म्हणजे हव्यास या गोष्टींचा लोभ त्यांना नाही आहे. त्यांना जो काही लोभ आहे तो फक्त माझा सेवेकरी आहे, जो भक्त आहे त्याने फक्त मनापासून माझं नामस्मरण करावं, माझं नाव घ्यावं, माझं मंत्र स्तोत्राचं पठण करावं, सदैव माझ्या नामस्मरणात राहावं, तरच ते आपल्या आयुष्याचा जो काही कारभार आहे तो सदैव ते आपल्याला चालवत असतात. त्यांच्या मार्ग म्हणजे त्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्या सगळ्या काही गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडत असतात. त्यामुळेच तुम्हाला सांगेल, तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करा, पण नामस्मरण करायला, उद्या सेवा करायला, मंत्र स्तोत्र पठण करायला शंभर टक्के विसरू नका म्हणजे नका, त्याला जास्त महत्त्व द्या. कारण की कुठलीही देवता असेल, कुठलीही तुमची कुठलीही इष्टदेवता गुरु असेल, ते फक्त आणि फक्त तुमच्या नामस्मरणानेच प्रसन्न होणार आहेत, ना की कुठल्या इतर गोष्टीने. त्यामुळे कोणीही जास्त हिरमोड करू नका. म्हणतात ना, अ, ग-, गुरुमाऊली महाराज प्रत्येक वेळेस म्हणतात की, अ, ऋण काढून सण करू नका. त्यामुळे जास्त महागड्या गोष्टी अर्पण करण्यापेक्षा सगळ्यात जास्त मौल्यवान वस्तू जी तुमच्याकडे आहे, तुम्ही स्वतः जर मनापासून दृढ निश्चय केला की नाही मी आज दिवसभर नामस्मरण करणार, या पोथीचं पठण करणार, दत्तबावनी असेल, अ, ना स्वामींचा जप असेल, श्री स्वामीची सारामृताची पोथी असेल, नंतरची, अ, स-, अ, सप्तशती श्री गुरुचरित्र सार असेल, ज्याच्यामध्ये गुरुचरित्राच्या एकावन्न बावन्न अध्यायांचा पूर्ण सार दिला आहे, त्याचं मी पठण करेल. भरपूर अशा सेवा करण्यासारख्या आहेत, त्या उद्या तुम्ही करू शकता आणि नक्की करा, मनापासून करा, श्रद्धेने करा. तेच फक्त दत्त महाराज सदैव त्यांच्यासोबत ठेवणार आहेत. आणि वेळोवेळी ज्यावेळेस तुम्ही, अ, अडचणीत असाल किंवा संकटात असाल, त्याच नामस्मरणाच्या त्या भक्तीचाच परतावा म्हणून तुम्हाला नक्की दत्त महाराज मदत करतील आणि सदैव तुमच्या सोबत राहतील. तुमची त्यांची सदैव तुमच्यावरती कृपादृष्टी देखील राहील. आणि हो, शंभर टक्के तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. आणि तुम्हाला सांगायचं सा-, राहिलं की अर्धवट किंवा भरपूर सेवेकरी जे आहेत ते फक्त पेढ्यांचा बॉक्स असेल किंवा मोठमोठे हार, फुलं, फुलं, पुष्पगुच्छ, नारळ, खडीसाखर फक्त नेऊन ठेवतात, नमस्कार करतात आणि बस तेवढंच. त्याच्या त्याचा ते स्वामी मात-, swami samartha महाराजांना किंवा दत्त महाराजांना ते, अ, म्हणजे ते तुमच्याकडून म्हणजे, अ, अपेक्षा नाही आहे त्या गोष्टींची, तर त्यांना अपेक्षा आहे ती फक्त तुम्ही नामस्मरण करा. फक्त तुम्ही केंद्रात काही नका घेऊन जाऊ, भले तुम्ही रिकाम्या हाताने जा, पण तुम्ही रिकाम्या हाताने जरी गेलात आणि तिथे बसून तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा स्वामींच्या घरामध्ये अधिष्ठानासमोर तुम्ही फक्त अकरा माळी जप केला श्री स्वामी समर्थ किंवा एक माळा दत्त महाराजांचा केला, बीज मंत्र जर केला, दत्त बावनी पठण केली किंवा विविध स्तोत्र मंत्राचं पठण केलं, ते पण मनापासून श्रद्धेने जर केलं, मग दृढ नि-, दृढ भक्ती भावाने जर केलं तर नक्कीच ते स्वतः स्वामी समर्थ महाराज दत्त महाराज स्वतःजवळ कायम स्वरूपी ठेवणार आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला भरभरून आशीर्वाद आणि भरभरून तुमच्या ज्या काही इच्छा आहे, अडचणी आहेत त्या नक्कीच तुमच्या पूर्ण करणार. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की बा तुम्हाला कुठली मौल्यवान वस्तू जी आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. आता मी थोडक्यात तुम्हाला दत्त महाराजांबद्दल थोडक्यात थोडे तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्ही, तुम्ही फक्त पाच मिनिटाची ती माहिती आहे. तर दत्त तुम्हाला माहिती, दत्त महाराज तुम्ही फोटो पाहिला असेल की दत्त महाराजांच्या मागे बघा, पा-, पाठीमागे असलेली जी गाय आहे ती जी गाय म्हणजे कोण आहे, तर गाय हे पृथ्वीचं प्रतीक आहे. आणि जे चार श्वान आहे ते चार श्वान जे आहे ते आपले वेद आहेत, चार वेद आहेत. त्याचबरोबर औदुंबर जो वृक्ष आहे हे दत्तांचं पूजनीय, अ, रूप आहे, कारण त्या म्हणजे औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्त तत्व हे जास्त प्रमाणामध्ये असतं असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर श्री दत्तप्रभूंनी पृथ्वीला गुरु केलं आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे अशी शिकवण त्यांनी घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगुर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वरा <coughs> ईश्वराचे अस्तित्व पाहणाऱ्यांसाठी त्यांनी चोवीस गुरु केलेले आहेत. त्यांनी दत्तप्रभूंनी स्वतः चोवीस गुरु केले होते. त्यामध्ये भरपूर असे म्हणजे नावं आहेत, ते चोवीस नावं जे आहेत ते भरपूर अशा प्रकारे आहेत. ती पण तुम्हाला सांगितलं, पण ना थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. पण तुम्हाला मेन सांगायचं झालं ते म्हणजेच काय, दत्तप्रभूंचे जे काही चार मेन अवतार होते त्यामधला पहिला अवतार होता जो दत्तप्रभूंनी पृथ्वी तलावर घेतला तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपामध्ये घेतला. नंतर दुसरा जो अवतार आहे तो म्हणजे त्यांनी श्री नृसिंह सरस्वती हा त्यांचा दुसरा अवतार होता दत्तप्रभूंचा. त्यानंतर तिसरा जो अवतार होता जो अत्यंत प्रमुख होता तो म्हणजे माणिक प्रभूंचा त्यांनी अवतार घेतला होता. आणि चौथा अवतार जो आहे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तप्रभूंचे चौथे अवतार आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की भले तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तरीही चालेल, कारण की ते दत्त महाराजांचंच रूप आहे, चौथा अवतार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते किंवा जे घरामध्ये अधिष्ठान आहे तरी चालेल, असं नाही की दत्तप्रभूंचीच मूर्ती पाहिजे, स्वामींचीच मूर्ती पाहिजे, अशा काही तुम्ही अपेक्षा ठेवू नका. दोन्हीपैकी कुठलीही मूर्ती घरामध्ये असेल तर तुम्ही त्यांची यथासांग उद्या अभिषेक करा, नैवेद्य, पूजा, आरती सगळ्या गोष्टी उद्या करायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्यात मौल्यवान वस्तू जी आहे ती तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे, ती म्हणजे नामस्मरण, त्यांचं मंत्र स्तोत्राचं पठण जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला उद्या करायचं आहे. आणि उद्या श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण पाठ वाचायला विसरू नका. अकरा मारी श्री स्वामी समर्थ मंत्र, ओम द्राम चिरंजीवे नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिवसभर जयघोष तुमच्या मनामध्ये तोंडामध्ये चालू राहू द्या. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजेच काय, तुम्हाला दिव आणि तुमची ह्या सगळ्या सेवा दत्त जयंतीनिमित्त आहे, पण आपली रोजची जी नित्य सेवा आहे पंचमहायज्ञ आहे ते तुम्ही ते वेगळं करायचं आहे, ते ती सेवा तर रोज झालीच पाहिजे आपल्याकडून. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की दत्त प्रभूंच्या चरणी आपल्याला कुठली मौल्यवान वस्तू अर्पण करायची आहे जी हिरे मोत्यांपेक्षाही खूप जास्त मौल्यवान आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.